सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जूनला अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी आणि जबरदस्त असा उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलांचा अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, काही अडीअडचणी असतील तर गणपती बाप्पाच्या कृपेने नष्ट होतील. हा उपाय कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर या वर्षी दोन हजार चोवीसला ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पंचवीस जूनला पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून पंचवीस जूनलाच रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार अंगारक संकष्ट चतुर्थी ही पंचवीस जूनलाच असणार आहे. हे व्रत पंचवीस जूनलाच केले जाणार आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली तर ते अत्यंत फलदायी ठरत असते. पूजा करताना तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करायची आहे. या दिवशी गणपती बाप्पांना विधिवत अभिषेक करावा. हळदी, कुंकू, दुर्वा, अक्षता, फुले अर्पण करायची आहे. फुलांमध्ये जास्वंदाचे फूल गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. तुम्ही जर या दिवशी बाप्पाला जास्वंदाचे फूल वाहिलं तर तुमच्या मनातील इच्छा ताबडतोब पूर्ण होतील. म्हणून आपल्याला एक का होईना लाल जास्वंदाचं फूल आणि एकवीस दुर्वांची जुडी बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. धूप, अगरबत्ती, दिवा लावायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे व त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. चुकूनही पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये. अंगारक चतुर्थीचे व्रत जर केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ आपल्याला मिळत असते. त्या व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खास उपाय पाहणार आहोत. तो उपाय पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. अतिशय जबरदस्त असा हा उपाय आहे. प्रत्येक आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी झोपण्या अगोदर जरी हा उपाय केला तरी पण चालेल. हा उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे हिरव्या रंगाचे कापड. कापड घेताना आपल्याला कॉटनचे कापड घ्यायचे आहे आणि यानंतर लागणार आहे ते म्हणजे आपल्याला हिरवे अख्खे मूग. आपल्याला मुगाची डाळ घ्यायची नाही तर हक अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहे. मूग घेताना ते तुटके फुटके नसावे, अख्खे आपल्याला अखंड असलेले हिरवे मूग घ्यायचे आहे.
आपल्या मुलांवरती काही संकटे दूर व्हावीत, नजरदोष दूर व्हावा, तसेच त्यांच्या जीवनातील अडीअडचणी नष्ट व्हाव्यात यासाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांना जर मनासारखे मार्क मिळत नसतील, नंबर मिळत नसतील किंवा मुले खूप किरकिर करत असतील, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल, नोकरीत त्यांना यश मिळत नसेल किंवा मनासारखी नोकरी त्यांना लाभत नसेल, यासाठी उपाय करायचा आहे. काही लग्न कार्यात सुद्धा अडचणी असतील तर आईने हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला जेवढे मुलं आहेत तेवढे हिरव्या रंगाचे कापड घ्यायचे आहे. अगदी छोटे छोटे तुम्ही कापड घेतले तरी पण चालेल. दोन मुले असतील तर दोन कापडाचे तुकडे घ्यायचे आहे, तीन असतील तर तीन घ्यायचे आहे आणि एकच मूल असेल आपल्याला तर एकच कापड घ्यायचं आहे तुम्हाला. दोन मुले असतील तर एकशे आठ एकशे आठ असे सेपरेट हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहे. म्हणजे एक मुलगा असेल तर एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे नीट, अख्खे दाणे नीट मोजून घ्यायचे. दोन मुलं असतील तर एकशे आठ एकशे आठ असे दोनदा तुम्हाला हिरव्या मुगाचे अख्खे चांगले दाणे ब बघून आणि नीट मोजून घ्यायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पा समोर बसायचं आहे, आसन घेऊन समोर बसायचे आहे. आधी स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, त्यानंतर बाप्पाला हळदी कुंकू लावायचे, बाप्पांना अक्षता फुलं अर्पण करायचे आहे आणि यानंतर आपण जे कापड घेतले आहे तर त्यामध्ये ते एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे बांधायचे आहे. या हिरव्या कापडाची एक पोटली तयार करायची आहे. त्यामुळे आपल्याला कापड घेताना एकशे आठ मुगाचे दाणे बसतील एवढं छोटंसं कापड घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं तर ती पोटली सोडून घ्यायची, एका प्लेटमध्ये ताटलीमध्ये ते मुगाचे दाणे ठेवायचे आहे व गणपती बाप्पासमोर ते हिरवे कापड नीट ठेवायचे आणि एक मूग हातात घेऊन ओम गण गणपते नमः मंत्र म्हणून गणपती बाप्पासमोर त्या हिरव्या कपड्यामध्ये तो मूग ठेवायचा आहे. असं तुम्हाला एक एक मूग हातात घेऊन पुन्हा ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत एकशे आठ मुगाचे दाणे गणपती समोर त्या कपड्यात, हिरव्या कपड्यात ठेवायचे आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः शांततेत हा मंत्र जपत तो एक एक हिरवा मुगाचा दाणा त्या हिरव्या कपड्यामध्ये बाप्पाच्या चरणांजवळ ठेवायचा आहे. आणि यानंतर जे मूग आहेत त्या कपड्यामध्ये आपल्याला गाठ मारून, नीट गाठ मारून ते बांधून ठेवायचे आहे. यानंतर गणपती बाप्पाला आपल्या मुलांचं नाव घेऊन, तुमच्या मुलांचं नाव घेऊन यांच्या मागची इडापिडा निघून जावी, त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्यावरील संकटे अडीअडचणी दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि पाच मिनिटं तरी ती पोटली थोड्या वेळ का होईना आपल्या बाप्पाजवळ, बाप्पासमोरच ठेवायची आहे आणि त्यानंतर ती पोटली बाप्पासमोरून उचलून घ्यायची आहे. तुम्ही रात्री झोपताना जरी उचलली तरीही चालेल आणि तुमच्या मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे.
आता जर शिक्षणासाठी, नोकरीनिमित्त तुमचं मूल बाहेर राहत असेल आणि त्यांच्यासाठी जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर त्या मुलाची तुमच्या घरामध्ये जी काही वस्तू असेल तर त्या वस्तूजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. फक्त लक्षात घ्या, ही जी पोटली ही वस्तू आहे ती चामड्याची नसावी. चामड्याच्या वस्तू सोडून इतर वस्तूंजवळ, तुमच्या मुलांच्या इतर वस्तूंजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. त्या मुलाचा जर स्टडी टेबल असेल तर त्या टेबलमध्ये तुम्ही ठेवली तरीही चालेल. त्याचे म्हणजे पेन वगैरे असतील ड्रॉवरमध्ये वगैरे, तिथं जरी तुम्ही ती पोटली ठेवली मुलाचं नाव घेऊन तरीही चालेल. हा उपाय करायला आपल्याला पंचवीस जूनला अंगारक संकष्ट चतुर्थी चतुर्थीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा हा उपाय करायचा आहे. हा उपाय याच दिवशी संपत नाही, तर सव्वीस जूनला सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे करायचे आहे आणि यानंतर सव्वीस जूनला आपल्याला बुधवार गणपती बाप्पाचा वार आहे, अतिशय चांगला योग आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे तर ती घ्यायची आणि गणेश मंदिरामध्ये जायचं आहे. म्हणजे तुमच्या घरामधील आधी देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही गेलात तरीही चालेल आणि गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं तर सोबत जाताना बाप्पासाठी दुर्वा, जास्वंदीची फुलं, बाप्पासाठी काहीतरी गोडधोड नैवेद्य, तुम्ही गूळ खोबरं नेलं तरी चालेल. तेथे गेल्यानंतर आपल्याला बाप्पांना अक्षता अर्पण करायच्या आहे, हळदी कुंकू, दुर्वा, फूल अर्पण करायचे आहे आणि यानंतर गूळ खोबरं नैवेद्य म्हणून ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्ही जी पोटली सोबत नेलेली आहे तर ती पोटली बाप्पांच्या चरणाजवळ ठेवून पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला हवी तशी प्रगती मिळू दे. तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला बाप्पासमोर बोलायची आहे. माझ्या मुलाच्या आयुष्यातील संकटे कमी होऊ दे, मनासारखी नोकरी मिळू दे, नोकरीमध्ये प्रमोशन, पगारवाढ होऊ दे. तर अशी जी इच्छा आहे, लग्न कार्यातील लग्न कार्य जुळून येऊ दे मुला मुलींचे, अशी तुमची जी पण इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बाप्पांच्या जवळ बोलायची आहे आणि यानंतर आपल्याला घरी परत यायचे आहे. हा उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक आपल्याला करायचा आहे. तुमच्या मुलांबाबतची कोणती जरी इच्छा असेल तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. अतिशय प्रभावी असा उपाय आहे आणि वर्षातील मोठी संकष्ट चतुर्थी असणार आहे. अंगारक संकष्ट चतुर्थी म्हटले जाते याला. त्यामुळे जर आपण कोणताही उपाय केला तर तो अजिबात फेल जाणार नाही, तुम्हाला रिझल्ट देऊनच जाईल. गणपती बाप्पा हे आपल्या भक्तांना कधीच निराश करत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला एक मूल असेल तर एक पोटली करायची आहे, दोन मुलं असेल तर दोन पोटली तयार करायची आहे.
आदल्या दिवशी मुलांजवळ ठेवायची ही पोटली आणि दुसऱ्या दिवशी नेऊन गणपतीच्या मंदिरात बाप्पांच्या चरणाजवळ ठेवून यायची आहे. ज्या काही अडचणी आहे मुलांबद्दल त्या बाप्पांवरती सोपवून द्यायचं. बाप्पा नक्कीच त्यातून आपल्याला मार्ग दाखवतील आणि तुमची प्रत्येक इच्छा, तुमच्या मुलांबद्दलची प्रत्येक इच्छा गणपती बाप्पा लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करून शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.